Rahaupdatenews.
येळकोट येळकोटच्या गजरात भंडारा उधळत मल्हारगडावर ध्वजकाठी रवाना. चाळीसगाव तालुक्यातील कन्नड घाटात असलेल्या मल्हारगडावर सालाबादप्रमाणे यंदाही दांडी पौर्णिमेला मल्हारगडावरील खंडोबा देवाची ध्वज काठी वाजत गाजत संबळ पिपाणीच्या तालावर मल्हार भक्तांकडून भंडारा उधळीत रवाना करण्यात आली आहे. दरवर्षी मल्हार भक्त मंडळ चाळीसगाव यांच्यामार्फत मल्हारगडावर दांडी पौर्णिमेला यात्रेचं आयोजन करून ध्वजकाठी लावण्यात येते. या दुपारी महाप्रसाद भंडारा व रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम होऊन देवाची भक्ती केली जाते. जवळपास 60 वर्षापासून वेडी बालेबाबा यांनी ही यात्रा परंपरा सुरू केली असून अखंडितपणे सुरू आहे. आता त्यांच्या निधनानंतर त्यांचे शिष्य राजू साळुंखे व साळुंखे परिवाराच्या माध्यमातून मल्हार भक्त मंडळ ही परंपरा चालू ठेवत आहे. यंदाही येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट अशा गजरात भंडारा उधळत ही काठी असंख्य भाविक भक्त भगिनींच्या सहभागानं मल्हारगडाकडे रवाना करण्यात आली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.